पंढरीची वारी हा तुफान गाजलेला सिनेमा तुम्हाला आठवतोय का? आजही हा सिनेमा प्रेक्षक तितक्याच आवडीनं पाहतात. जयश्री गडकर, बाळधुरी, अशोक सराफ अशी तगडी स्टारकास्ट या सिनेमात होती. पण तुम्हाला कदाचितच माहीत असेल, या सिनेमात त्या काळी सुपरहिट अभिनेत्री ranjana देखील असणार होती. झुंज, मुंबईचा फौजदार, सुशीला, बिनकामाचा नवरा असे अनेक सुपरहिट चित्रपट रंजनानं त्या काळी दिले होते. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली प्रदर्शित झालेला पंढरीची वारी हा सिनेमा देखील रंजनाच करणार हे अगोदरच ठरलं होतं. या चित्रपटाचं लेखन आणि दिग्दर्शन रमाकांत कवठेकर यांनी केलं होतं, तर चित्रपटाची निर्मिती अण्णासाहेब घाटगे यांची होती. हा चित्रपट बनवण्यासाठी अण्णासाहेब घाटगे यांना अनेक अडचणींचा सामना देखील करावा लागला होता. जयश्री गडकर या चित्रपटात प्रमुख भूमिकेत पाहायला मिळाल्या, पण त्यांच्या अगोदर ranjana हा चित्रपट करणार होत्या. चित्रपटाचं आळंदी, पंढरपूर अशा ठिकाणी सत्तर टक्के काम देखील पूर्ण झालं होतं, पण कदाचित नियतीला हे मान्य नव्हतं. ranjana आपल्या दुसऱ्या एका चित्रपटाच्या शूटिंगला जात होत्या आणि त्याचवेळी त्यांचा भीषण असा अपघात झाला. पण तरीही हा चित्रपट रंजनानेच करावा असा अट्टाहास अण्णासाहेब घाटगेंचा होता. अपघातानंतर ranjana यांच्यावर छोटी मोठी अशी पंचवीस ऑपरेशन्स करण्यात आले. दरवेळी त्या आत्ता चालायला लागतील, मग चालू लागतील असा विश्वास अण्णासाहेबांना होता. मात्र असं करत करत दोन वर्ष लोटली, मात्र तरीही ranjana अंथरुणालाच खिळून होत्या. अण्णांच्या सर्व नातेवाईकांनी हा चित्रपट त्यांना सोडून देण्याचा सल्ला दिला होता. अखेरीस ranjana आता पुन्हा कधीच चालणार नाहीत हे कळल्यावर अण्णांच्या पायाखालची जमीनच सरकली. कारण अण्णासाहेबांनी हा चित्रपट बनवण्यासाठी होता नव्हता तेवढा सगळा पैसा खर्च केला होता. त्या काळी हा चित्रपट बनवण्यासाठी अण्णासाहेबांना तब्बल अठरा लाख रुपये इतका खर्च आला होता. चित्रपटात अरुण सरनाईक यांची देखील महत्त्वाची भूमिका होती. मात्र याच अपघातात त्यांचंही निधन झालं होतं आणि यामुळेच अगोदरच दोन वर्षे अशीच लोटली गेली होती. विठुरायासाठी चित्रपट तर पूर्ण करायचाच असा ठाम निर्णय घेऊन दोन वर्ष वाट पाहिल्यानंतर ranjana यांची परवानगी घेतल्यावरच अण्णासाहेब घाटगे यांनी ही भूमिका दुसऱ्या अभिनेत्रीला देण्याचा निर्णय घेतला. अण्णासाहेबांनी ही भूमिका अभिनेत्री जयश्री गडकर यांना देऊ केली. चित्रपटाचं पोस्टर हे ठरलंच होतं. ranjana छोट्या बकुळ कवठेकरला खांद्यावर घेऊन उभ्या असतात, तर हे पोस्टर बदलण्यात आलं आणि तिथे जयश्री गडकर यांना ठेवण्यात आलं. झालेल्या नुकसानाची तमा न बाळगता चित्रपट पुन्हा एकदा नव्यानं चित्रित करण्यात आला. तर अठ्ठावीस डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी चित्रपटाच्या प्रदर्शनाचा तो दिवस उजाडला. चित्रपट पाहण्यासाठी प्रेक्षकांनी तुफान गर्दी केली.
धरीला पंढरीचा चोर हे गाणं तर तुफान गाजलं. जयश्री गडकर, बाळ धुरी, राजा गोसावी, राघवेंद्र कडकोळ, दीनानाथ टाकळकर, सुरेश विचारे, आशा पाटील, नंदिनी जोग, बकुळ कवठेकर, अशोक सराफ, अनुप जलोटा या सगळ्याच स्टारकास्टनं प्रेक्षकांची मनं जिंकली. विठुरायाच्या रूपातला बकुळ कवठेकर हा चिमुरडा देखील काहीच न बोलता केवळ चेहऱ्यावरच्या हावभावावरूनच प्रेक्षकांच्या मनात घर करून गेला. मात्र असं असलं तरीही ranjana deshmukh यांनी जर हा सिनेमा केला असता तर तोही इतकाच लोकप्रिय ठरला असता, यात मात्र शंका नाही. तेव्हा तुम्ही हा सिनेमा पाहिलाय का आणि या भूमिकेत जर ranjana असत्या तर आणखी काय वेगळेपण पाहायला मिळालं असतं, याविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.